चला, लग्न ठरलं, आता शॉपिंग सुरू करायची. पण नक्की सुरुवात कशी करायची? लुक्स कसे प्लॅन करायचे? गोष्टी बजेटमध्ये कशा बसवायच्या आणि ऑन ट्रेंड कसं राहायचं?
Hi guys, I am Shivani आणि मला मागच्या वर्षी यावेळी सेम प्रश्न पडले होते. Don't worry, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे उत्तर मिळणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि let's get started. सगळ्यात आधी तुमचे कलर्स डिसाईड करून घ्या की तुम्हाला कोणत्या इव्हेंटला कोणता कलर घालायचा आहे. तर हे कसं डिसाईड करायचं? तर मी असा विचार केला होता की आपला जो हिरवा चुडा असणार आहे तो आपल्या हातात कॉन्स्टंटली राहणार आहे, तर त्या हिरव्या चुड्यासोबत चांगले दिसतील असे कलर्स मी सिलेक्ट केले होते. तर इदर ग्रीनच्या ॲडजसंट कलर्समध्ये तुम्ही जाऊ शकता किंवा ग्रीनच्या कॉन्ट्रास्टमध्ये, कारण ते सगळे ग्रीनसोबत छान दिसतात. आता तुम्ही म्हणाल, शिवानी तू म्हणते चुड्याच्या सोबत चांगला दिसेल तो कलर घ्या, चांगला दिसेल तो कलर घ्या. ठीक आहे, मान्य. पण पेस्टल्स आणि ब्राईट कलर्स दोन्ही पण चुड्यासोबत इक्वली छान दिसतील. त्या केसमध्ये काय करायचं? सो मी माझा डिसिजन बनवताना पण ना प्रोज अँड कॉन्स लिस्ट बनवली होती, मी तुमच्यासोबत ती शेअर करते, म्हणजे तुम्हाला तुमचा डिसिजन घ्यायला सोपं जाईल. सो पेस्टल लेहंग्याचे प्रोज काय? तर पेस्टल सध्या खूप जास्त ट्रेंडिंग आहे, मिनिमलिस्टिक छान असा लुक येतो आणि मुख्य म्हणजे आपण दुसऱ्यांच्या कार्यक्रमाला प्रॉपरली स्टाईल करून घालू शकतो. सो रेड किंवा बाकीच्या ब्राईट कलर्सचा फायदा काय? तर ते कलर्स आहेत ना, ते खूप जास्त क्लासिक कन्सिडर केले जातात ब्रायडल फॅशनमध्ये. सो आत्ता नाही तर 20 वर्षांनी जरी जाऊन तुम्ही पुन्हा फोटोज बघितले ना, तेव्हाही ते फॅशनमध्ये इन असतील. सो आता पेस्टल लेहंग्याच्या ड्रॉबॅक्सबद्दल बोलायचं झालं तर बाय the way हे फक्त माझं ओपिनियन आहे. वेस्टर्न कंट्रीजच्या वेडिंग्समध्ये ऑर सेलिब्रिटी वेडिंग्समध्ये ना ॲस्थेटिक्स प्लॅन करणं खूप जास्त इझी जातं, कारण त्यांच्या हाताच्या बोटावरती मोजण्या इतके लोक असतात त्यांच्या ॲक्च्युअल वेडिंगमध्ये. सो फोटोज आणि ते सगळं छान येतं. बट आपल्या देसी वेडिंग्समध्ये असतात 1760 लोक. फ्रेममध्ये आपण फक्त नवरा नवरी असणार असं आहे का? नाही, तर बाकीचे लोकसुद्धा फ्रेममध्ये इन्क्लुडेड असतील. तुमची फॅमिली असेल, एक्सटेंडेड फॅमिली असेल आणि ते सगळेच काही पेस्टल कलर्स घालून नाही येणार, राईट? सो फ्रेममध्ये जे पॉप ऑफ कलर्स असतात ना, ते जास्त दिसून येतात असं मला वाटतं. सो आता रेड लेहंग्याच्या ड्रॉबॅक्सबद्दल बोलायचं झालं ना, तर रेड लेहंगा मला वाटतं की परत परत नाही घालता येत, कारण दुसऱ्यांच्या वेडिंगमध्ये आपण हा एवढा मोठा रेड लेहंगा नाही घालून जाणार ना, ते खूप जास्त ओव्हर लुक येतो. किती पण आपण ॲक्सेसरीजनी टेम डाऊन करण्याचा प्रयत्न केला ना, तरी पण तो ब्रायडल लुक येतोच येतो आणि मला नाही वाटत की मी दुसऱ्यांच्या लग्नात असं घालून गेलं पाहिजे. सो आता तुमचे कलर्स रेडी झाले तर सगळ्यात आधी तुमचा जो मेन इव्हेंट असणार आहे म्हणजे विधी आणि अक्षता, त्यांचे लुक्स आधी फिक्स करा. विधींसाठी सहावारी नेसायची की नऊवारी नेसायची, दागिने ट्रेडिशनल ठेवायचे की फ्युजन ठेवायचे, हे सगळं तुम्ही डिसाईड करून घ्या. जर तुमचा लुक चेंज असेल तर तुम्हाला लेहंगा घालायचा आहे का साडी नेसायची, हे पण तुम्ही डिसाईड करा. आता बाकीच्या फंक्शन्समध्ये जर तुम्हाला प्रत्येक वेळी लुक तुमचा वेगळा वेगळा ठेवायचा असेल प्रत्येक फंक्शनमध्ये, तर तुम्ही तुमच्या लुकची एक थीम ठरवू शकता आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही तुमचे कपडे आणि ज्वेलरी प्लॅन करू शकता. फॉर एक्झाम्पल, मी माझ्या एंगेजमेंटमध्ये साऊथ इंडियन लुक केला होता, त्याच्यानंतर मेहंदीसाठी पंजाबी इन्स्पायर्ड लुक केला होता, मुहूर्तमेढमध्ये रेट्रो इन्स्पायर्ड लुक केला होता, विधींसाठी ऑफकोर्स महाराष्ट्रीयन लुक केला होता आणि अक्षता ज्या होत्या तेव्हा रेड लेहंगा घातला होता आणि तो राजस्थानी इन्स्पायर्ड असा मारवाडी लुक केला होता. पण जर तुम्हाला हे वेगवेगळ्या थीम्स फॉलो करणं आवडत नसेल तरी पण तुम्ही तुमच्या फंक्शन्सच्या लुकमध्ये व्हेरिएशन आणू शकता. तर तुम्ही प्रत्येक फंक्शनसाठी एक वेगळ्या ज्वेलरीचा टाईप डिसाईड करू शकता. म्हणजे तुमची ऑक्सिडाइज ज्वेलरी असेल, मोत्याची ज्वेलरी असेल किंवा टेम्पल ज्वेलरी असेल, इव्हन फ्लोरल ज्वेलरी असेल. तर जर तुम्ही असे ॲक्सेसरीजचे व्हेरिएशन जरी केले ना वेगवेगळ्या लुक्समध्ये तरी पण तुमचा लुक रिपिटेटिव्ह नाही वाटणार आणि खूप सुंदर फोटोज येतील. आता आपले सगळ्या फंक्शनचे सगळे लुक्स डिसाईड झाले, तर आता आपण मेकअप आणि हेअरस्टाईल फिक्स करून टाकूया. मी एक सजेस्ट करेन की जर तुम्हाला ओपन हेअर्स ठेवायचे असतील तर तुम्ही बाकीच्या फंक्शनसाठी ठेवू शकता किंवा रिसेप्शनसाठी ठेवू शकता. ॲक्च्युअल वेडिंग डेसाठी ओपन हेअर ठेवू नका, कारण तुम्हाला एकतर स्टेजवरती 4 ते 5 तास थांबावं लागतं, त्याच्यानंतर तुमचे आउटफिट्स एवढे हेवी असतात, त्याच्यावरती ज्वेलरी असते, हार असतो, ते फोटोग्राफर्सचे खूप जास्त ब्राईट लाईट्स असतात, त्याच्यामुळे खूप जास्त गरम होतं. आता बोलूया सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिकबद्दल, ते म्हणजे बजेट. तुम्ही म्हणाल की तू सांगते हा लुक करा, तो लुक करा, पण बजेट कसं मॅनेज करणार? Let me tell you, सुंदर लुक्स प्लॅन करण्यासाठी ना आउट ऑफ बजेटच गेलं पाहिजे असं अजिबातच नाही आहे. मी माझ्याबद्दल सांगते तर माझी मुहूर्तमेढची जी साडी होती ना ती माझ्या आईची लग्नातली साडी होती. त्याच्यावरती फक्त मी ब्लाऊज शिवून घेतलं होतं, पण लुक इतका सुंदर आलाय की ते अजिबात वाटत नाहीये की ही 35 वर्ष जुनी साडी आहे. हा मेहंदीचा लुक पण नाही, हा पर्टिक्युलर लुक माझ्या डोक्यात बसला होता आणि दुकानांवरती आणि ऑनलाईन पण मी चेक केलं आणि खूप जास्त पैसे सांगत होते. सो मी स्वतःहून फॅब्रिक घेऊन हे टेलरकडून शिवून घेतलं, त्याच्यामुळे खूप स्वस्तात काम झालं. हा जो हळदीचा लेहंगा आहे ना तो मी चक्क अमेझॉनवरून खूप स्वस्तात घेतलेला आहे, पण सगळ्यात जास्त सुंदर फोटो याच लुकमध्ये आले. माझ्या लग्नाच्या साड्यांमध्ये ना सगळ्यात स्वस्तातली साडी जर मी कुठली घेतली असेल ती म्हणजे ही नऊवारी, कारण मला माहिती होतं की नऊवारी परत जास्त घातली जाणार नाहीये. साडी जरी स्वस्तातली होती तरी ब्लाऊजचं जे आरी वर्क होतं ना ते मी खूप डिटेल्ड आणि छान करून घेतलं, त्याच्यामुळे ओव्हरऑल लुक एकदम मस्त झाला. एवढंच नाही तर माझ्या एंगेजमेंटचा जो बॉल गाऊन होता ना तो मी रेंटवरती घेतला होता. इव्हन लेहंग्यावरचे जे कुंदनचे दागिने होते ना ते पण मी रेंटवरती घेतले होते. तुम्ही पण अशा काही गोष्टी इन्कॉर्पोरेट करून ना आउटफिटचा खर्च बजेटमध्ये आणू शकता. तर तुमचं आउटफिट, मेकअप, बजेट सगळं फायनल झालं की नवरोबाला पण खरेदीसाठी हेल्प करा. त्यांचे आउटफिट डिसाईड करताना पण ना तुमच्या आउटफिटच्या इधर सिमिलर शेडमध्ये ऑर कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही जाऊ शकता, दोन्ही पण छान दिसतात. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. मला माहिती आहे की लग्नाच्या वेळी खूप जास्त स्ट्रेस असतो, वेळेवरती झोप होत नाही, पण तब्येतीची आपण जर काळजी नाही घेतली तर एवढं सगळं करून उपयोग काय? आणि स्माईल करायला विसरू नका, त्याच्यामुळेच तुम्ही सगळ्यात जास्त सुंदर दिसाल. जर तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि that's it for this video. I see you in the next one. Bye.